पुढच्या बातमीकडे. आमदार अपात्रतेवर आज निर्णय लागणार का असा प्रश्न वकील आणि कायदेतज्ञ Asim Sarode यांनी व्यक्त केलाय. त्यांनी एक फेसबुक पोस्ट करत या विषयावर भाष्य केलेलं आहे. या प्रकरणी नार्वेकर किती वाजता निर्णय देणार याची कुठलीही माहिती विधिमंडळ सचिवांकडून वकिलांना देण्यात आलेली नाही असं सरोदे यांचं म्हणणं आहे. तर आमदार अपात्रतेवर आज निर्णय लागणार का असा थेट सवाल आता वकील आणि कायदेतज्ञ Asim Sarode यांनी व्यक्त केलाय. त्यांनी एक फेसबुक पोस्ट करत या विषयावर भाष्य केलंय. या प्रकरणी नार्वेकर किती वाजता निर्णय देणार याची कुठलीही माहिती विधिमंडळ सचिवांकडून वकिलांना देण्यात आलेली नाही असं सरोदे यांचं या संदर्भात म्हणणं आहे. आणि या संदर्भातली आणखी एक मोठी घडामोड, आमदार अपात्रतेचा निकाल आमच्याच बाजूने लागेल असा विश्वास शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केलाय. बहुमत आमच्याच बाजूने असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पाहतोय आज निकाल थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे आणि त्यापूर्वीच निकाल आमच्याच बाजूने लागेल असा विश्वास शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केलाय.
ऑन मेरिट तर निकाल आमच्याच बाजूने येईल, कारण अ, निवडणूक आयोगाने पक्ष आम्हाला दिला आहे, चिन्ह आम्हाला दिलेलं आहे आणि जी काही मेजॉरिटी ती आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे अ, मेरिटच्या आधारावर आणि घटनात्मक अधिकाराच्या आधारे हा निकाल आमच्याच बाजूला लागेल.
उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला तर काय भूमिका?
लागूच शकत नाही. असा कुठला कायदाच नाही या देशामध्ये, या जगामध्ये, जिकडे मेजॉरिटी मेजॉरिटी is law, मेजॉरिटीनेच कायदा बनत असतो आणि त्याच्यामुळे मेजॉरिटी आमच्याकडे आहे.
राज्याच्या सत्ता